नमस्कार मंडळी मंडळी उद्या दिनांक सत्तावीस तीन दोन हजार चोवीस रोजी बैलगाडा शर्यत भूगाव इथे मैदान पार पडणार आहे. आई पद्मावती देवीच्या उत्सवानिमित्त बैलगाडा शर्यत भूगाव पद्मावती केसरी दोन हजार चोवीस, एक आदत आणि एक बैल. मंडळी, याच मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur एक आदत आणि एक बैल या मैदानामध्ये शंभर टक्के येणार आहे. आणि सप्तहिंद केसरी बकासुरचा उद्याच्या भुगाव ह्या मैदानासाठी शंभर टक्के पेहरा फिक्स झालेला आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत उद्याच्या भुगाव मैदानामध्ये सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा कोण आहे. मंडळी, उद्या नक्कीच सप्तहिंद केसरी बकासुरचा हा दणक्यामध्ये आपल्याला कॉमबॅक शंभर टक्के दिसणार आहे. मंडळी, उद्या bakasur हा एक नवीन नंदीसोबत पळणार आहे. उद्याच्या पद्मावती केसरी या मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस शाईन गाडी, दोन नंबरचं बक्षीस एच एफ डिलक्स आणि अनेक बक्षिसं पद्मावती केसरी या मैदानामध्ये आहे. मंडळी, ह्याच मैदानामध्ये मैदानाची प्रवेश फी एक हजार रुपये. ह्या मैदानामध्ये आपल्या लाडक्या सप्तहिंद केसरी बकासुरचा पेहरा आहे. म्हणजेच आताच बैलगाडी शर्यत क्षेत्रामधले ट्रिपल हिंद केसरी म्हणून त्यांची दावण आहे, ते म्हणजे गौतम भैया काकडे यांनी नुकतीच एक नवीन खरेदी केलेली आहे. म्हणजेच सेम टू सेम हिंद केसरी सर्जासारखा दिसणारा छोटा सर्जा. मंडळी, ट्रिपल हिंद केसरी गौतम भाया काकडे यांचा छोटा सर्जा आणि मोरशेड धुमाळ यांचा सप्तहिंद केसरी bakasur उद्या आपल्याला पद्मावती केसरी या मैदानामध्ये शंभर टक्के पाहताना दिसणार आहे. नक्कीच उद्या आपल्याला bakasur आणि सर्जा पाहताना नक्कीच बघायला मजा येईल, कारण की सेम टू सेम हिंद केसरी सर्जासारखा दिसणारा गौतमभाई यांनी खरेदी केली छोट्या सर्जाची. मंडळी, उद्या सप्तहिंद केसरी bakasur आणि गौतमभाई यांची आत्ताच नुकती खरेदी झालेली सात लाख अकरा हजाराची छोटा सर्जा उद्या आपल्याला पद्मावती केसरी या मैदानामध्ये एकत्र पाहताना शंभर टक्के दिसणार आहे. नक्कीच उद्याच्या मैदानामध्ये bakasur धुमाकूळ घालेल आणि शंभर टक्के कॉमबॅक बकासुरचा उद्या आपल्याला दिसेल. उद्याच्या मैदानासाठी छोटा सर्जाला आणि बकासुरला लाख लाख शुभेच्छा. उद्या बकासुरने नक्कीच कॉमबॅक करायला पाहिजे अशीच आशा करतो. भेटू समोरच्या व्हिडिओमध्येच. अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.